आसाममध्ये पुरामुळे खळबळ उडाली आहे. या पुरामुळे बावन्न लोकांचा मृत्यू झालाय आणि राज्यातील एकोणतीस जिल्ह्यांमधील अंदाजे एकवीस लाख तेरा हजार लोकांना याचा फटका बसलाय. आसाममधील पुरामुळे झालेल्या हाहाकाराच्या दरम्यान सोशल मीडियावर असंख्य चिंताजनक व्हिडिओ समोर आले. विशेषतः व्हायरल व्हिडिओमध्ये एक स्थानिक व्यक्ती आपला जीव धोक्यात घालून एका बछड्याला वाचवण्यासाठी पुराच्या पाण्याचा मध्येच उतरल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चर्चेत आलाय. हा व्हिडिओ ट्विटरवर शेअर करण्यात आलाय, ज्यामध्ये आसाममधील पूर परिस्थिती आणखीनच बिघडली आहे असं कॅप्शन दिलं होतं. आसाममधील दुलियाजान येथील रहिवासी असणाऱ्या बुडणाऱ्या बछड्याला वाचवण्यासाठी जीव धोक्यात घालताना तो रहिवासी दिसत आहे. हे वासरू एका झाडाखाली अडकलेला दिसत आहे. वासरू आपला जीव वाचवण्यासाठी धडपडत आहे. पाण्यात बुडणारे वासरू श्वास घेण्याचा प्रयत्न करत आहे. मोठ्या प्रयत्नाने तो आपलं डोकं पाण्यावर ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. तेवढ्यात एक माणूस पुराच्या पाण्यात उडी मारतो आणि तो पोहत गाईच्या वासरापर्यंत जातो. त्याचबरोबर त्याच्यासमोर एक लांब बांबूची काठी ठेवली जाते, जी तो स्वतःला आणि वासराला पुढे खेचण्यासाठी पकडतो. अखेरीस ते किनाऱ्यावर पोहोचतात आणि जवळचे लोक वासराला वाचवण्यास मदत करतात.